एका गूढ आणि रहस्यमयी प्रथेसाठी दर 12 वर्षांनी पुरी येथील भगवान जगन्नाथ यांच्या मंदिरासह संपूर्ण पुरी शहराची लाईट घालवली जाते. मंदिराबाहेर CRPFचे जवान तैनात केले जातात. पण लाईट घालवून, सैनिक बोलावून तिथं नेमकं काय केलं जातं? असं म्हणतात, दर 12 वर्षांनी भगवान जगन्नाथाच्या जुन्या मूर्तीतून भगवान श्रीकृष्ण यांचं जिवंत हृदय काढून नव्या लाकडी मूर्तीमध्ये प्रस्थापित केलं जातं आणि त्यावेळी संपूर्ण पुरी शहराची लाईट घालवली जाते. त्या हृदयाला ब्रह्मपदार्थ असं म्हटलं जातं आणि त्या प्रक्रियेला नवकलेवर प्रथा. जे लोक ते हृदय बदलतात त्यांच्या डोळ्यावर ही पट्टी बांधली जाते. त्यांच्यापैकी काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी तो ब्रह्मपदार्थ बघितला नसला तरी त्याचं अस्तित्व त्यांना जाणवत राहतं. हातात घेतल्यावर तो पदार्थ एखाद्या सशासारखा हातावर उडी मारतो आणि त्याचा स्पर्श मऊ लुसलुशीत असल्यासारखा जाणवतो. आजवर कुणीही ते जिवंत हृदय बघितलं नसल्याचा दावा केलाय. एका इंग्रज अधिकाऱ्याने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याआधीच त्याची दृष्टी गेल्याची कथा प्रचलित आहे. त्यामुळे जगन्नाथपुरीच्या मंदिरात असलेला तो दिव्य ब्रह्मपदार्थ आजही अनेकांसाठी एक गूढ रहस्य बनून राहिलाय.